मागच्या साधारण तीन चार दशकांच्या पासून काही सन्माननीय अपवाद वगळता बीडचं पालकमंत्रीपद हे कायम मुंडे घराण्याकडे राहिलेलं आहे. परंतु यावेळी हे पालकमंत्रीपद मुंडेंचे पारंपरिक विरोधक असणाऱ्या बारामतीच्या पवार घराण्याकडे जाणं हा कुठला दैवी संकेत म्हणावा. असो, आम्ही या निमित्ताने अजितदादांचं अभिनंदन करतो. मी त्यांना व्यक्तिशः शुभेच्छा देते. आणि बीडमध्ये रेल्वेचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते किमान आपल्या निमित्ताने मार्गी लागतील अशी अपेक्षा दादा आपल्याला विनंती आहे. बीडचा रक्तरंजित पॅटर्न बदलून बीडमध्ये बारामतीचा हरित पॅटर्न आपण राबवावा. निश्चितपणे बीडची कष्टाळू आणि अत्यंत प्रामाणिक आणि कष्टासाठी चोख असणारे लोक आपल्याला निराश करणार नाहीत.